जे की म्हणजे लग्नाचं वय झालेलं असतं तेव्हा तेव्हा त्यांना भीती वाटते, लग्नाला जायचं का नाही, समोर सामोरं जायचं का नाही, अशी पण त्यांच्यामध्ये एक परफॉर्मन्स अँझायटी पण डेव्हलप होऊन जाते. चुकीचं करतात असं मी अजिबात बोलणार नाही, पण ते चुकीच्या पद्धतीनं करताय त्याच्याच विषयी आज मी बोलणार आहे. चुकीची पद्धत का बरं आहे की तुम्ही जर पालथं झोपून, आता Masturbation आपण नेहमी ऐकतो, ज्याला आपण हस्तमैथून म्हणतो. आता हस्तमैथून ते सगळेच लोक करतात, असं जगामध्ये तुम्हाला एकही माणूस सापडणार नाही की ज्यांना आपल्या आयुष्यामध्ये केव्हाच हस्तमैथून केलेलं नाही. कोणी कोणी खोटं बोलतं की मी हस्तमैथून करत नाही, पण नक्कीच ते करतातच, कारण की ते ओपनली डिस्कशन करत नाही. कारण की वयाच्या बारा तेरा वर्षामध्ये आपल्याला प्युबर्टी येते आणि तीस वर्षानंतर आपलं लग्न होतं, तर अशा पंधरा वीस वर्षामध्ये केव्हा ना केव्हा आपले हार्मोन्स म्हणा किंवा आपले बॉडी आपल्याला नक्कीच उत्तेजित करते आणि आपल्याला Masturbation करण्यासाठी नक्कीच भाग पडते. आणि हा नॉर्मल एक म्हणजे फेनॉमिना आपल्या बॉडीचा नॉर्मल सायकल आहे, त्याच्यामध्ये काहीच वाईट नाही. हस्तमैथून करणं चुकीचं नाही, पण कोणत्या पद्धतीने करता त्याला खूप महत्त्व आहे. आता माझ्या क्लिनिकला भरपूर पेशंट असे येतात की ते काय करतात की बेडवर पालथं झोपतात आणि आपल्या बेडला चांगलं रगडून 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 आपलं वीर्य गाळतात, त्यालाच आपण असं हस्तमैथून म्हणतो. तर या हस्तमैथून अशा चुकीच्या पद्धतीने केल्यामुळं कितीतरी माझ्याकडे पेशंट येतात आणि त्याच विषयावर आज आपण थोडक्यात या व्हिडिओद्वारा सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा एक केवळ आपला एक प्रामाणिक प्रयत्न करूया. तर मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या चाळीस वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे. खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून दोन व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोज तुम्हाला पोहोचतील आणि काही ना काही नॉलेज देतील. आणि व्हिडिओ आवडले तर नक्कीच आपल्या मराठी बांधवांना शेअर पण करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की हस्तमैथून आणि हस्तमैथून चुकीच्या प्रकाराने केल्यामुळे काय आपल्याला आजार होऊ शकतात त्याच्याविषयी आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. तर माझ्याकडे बरीच पेशंट जे असतात ते भर भयंकर प्रकार सांगतात. कोणी कोणी एखाद्या म्हणजे पाईपमध्ये इंद्रिय टाकून हस्तमैथून करतो, पण जास्त जे पेशंट येतात ते बेडवर पालथं झोपून ते आपल्या पेनिसला रगडतात आणि त्याच्यामुळे काय होतं की त्यांना इजॅक्युलेशन होऊन जातं आणि त्यांना ऑर्गॅझम मिळून जातं आणि त्याच्यामध्ये त्यांचं सॅटिस्फॅक्शन होऊन जातं. आता हे हस्तमैथून का बरं करतात, कारण की ते बॉडीची गरज आहे की आपलं वीर्य बाहेर फेकणं आठवड्यातून एक किंवा दोन वेळा हे आपल्या बॉडीची गरज असते, म्हणून ते हस्तमैथून करतात. ते क-, चुकीचं करतात असं मी अजिबात बोलणार नाही, पण ते चुकीच्या पद्धतीनं करताय त्याच्याच विषयी आज मी बोलणार आहे. चुकीची पद्धत का बरं आहे की तुम्ही जर पालथं झोपून जर तुमच्या इंद्रियाला रगडून रगडून जर तुम्ही हस्तमैथून करत असाल तर नक्कीच तुमचे फायबर, जे पेनाईल फायबर असतात हे रप्चर होऊ शकतात, फ्रॅक्चर होऊ शकतात आणि इथं गाठी निर्माण होऊ शकतात. आणि या स्पॉन्जी टिश्यूच्या अवतीभोवती जे काही छोट्या छोट्या कॅपिलरीज असतात, रक्तवाहिन्या असतात, केसापेक्षा बारीक रक्तवाहिन्या असतात, त्या थोड्याशा डॅमेज होऊ शकतात आणि आपल्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा आपल्याला नक्कीच हॅम्पर करू शकतात. तर अशामुळे काय होतं की मग आलेल्या म्हणजे पुढची पुढील वर्षामध्ये नक्कीच आपल्याला कमजोरी येते आणि त्या कमजोरी आल्यामुळं जे की म्हणजे लग्नाचं वय झालेलं असतं तेव्हा तेव्हा त्यांना भीती वाटते, लग्नाला जायचं का नाही, समोर सामोरं जायचं का नाही, अशी पण त्यांच्यामध्ये एक परफॉर्मन्स अँझायटी पण डेव्हलप होऊन जाते आणि केव्हा केव्हा त्यांच्या माइंडमध्ये सुसायडल थॉट पण येतात, असे पण मला पेशंट त्यांच्या हिस्ट्रीवरून सांगतात. तर मित्रांनो, माझं सांगण्याचा एकच उद्देश आहे की हस्तमैथून करणं चुकीचं नाही, पण तुम्ही जर प्रॉपरली जर करत असाल, आजच्या स्थितीमध्ये भरपूर स्ट्रोकर पण आलेले आहेत, जर स्ट्रोकरचा वापर जर तुम्ही करत असाल तर मला वाटतं की आपल्या इंद्रियाला इजा कमी होतील आणि आपल्या रक्तवाहिन्यांना इजा कमी होईल आणि त्याच्यामुळे आपल्या इंद्रियाकडचा डॅमेज थोडासा आपण नक्कीच कमी करू शकतो. तर मित्रांनो, तुम्ही पण जर हस्तमैथून करत असाल आणि तुम्हाला पण याच्याबद्दल काही तुमच्या मनामध्ये शंका कुशंका असतील तर केव्हाही तुम्ही माझ्या कॉमेंट बॉक्सवर विचारू शकता. आणि जर तुम्हाला Masturbation अँझायटी डेव्हलप झाली असेल, म्हणजे अति Masturbation केल्यामुळं जर तुम्हाला अँझायटी आली असेल, डिप्रेशन आलं असेल, तर त्यासाठी नक्कीच आमच्या आशाकिरण क्लिनिक इथे भेट द्या. नक्कीच आम्ही तुमचं प्रॉपर काउन्सिलिंग करून आणि पूर्ण सायकोथेरपी तुम्हाला देऊन नक्कीच आम्ही तुम्हाला चांगल्यात चांगला परिणाम द्यायचा नक्कीच प्रयत्न करूया. धन्यवाद मित्रांनो.